The Daily Update News.
वर्षभरापासून आई व मुलीला डांबून ठेवलेल्या घरातील प्राणी Be-Kind संस्थेच्या मदतीने वाचले. वंजारी फेल यवतमाळ एकी येथील एका धक्कादायक घटनेत एका कुटुंबातील आई व मुलीला वर्षभरापासून बंदिस्त ठेवण्यात आले होते. संपूर्ण कुटुंबच या घटनेत गोवल्याने या घरात असलेले पाळीव प्राणी देखील बेवारस स्थितीत उपाशीपोटी राहिले होते. या घटनेच्या दिवशी घरातील प्राण्यांची दयनीय अवस्था लक्षात आल्यानंतर A P I Milind Sarkate, head constable Kiran Padghan, head constable Pradeep Kuratkar यांनी तात्काळ Be-Kind या प्राण्यांसाठी कार्यरत संस्थेशी संपर्क साधला. Be-Kind संस्थेच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व त्या बेवारस आणि उपाशी प्राण्यांची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली. घटनास्थळी बी काइंडचे अमोघ ओरा, सौरभ नाहर, अभिजित गुल्हाने, कृष्णा गंभीरे, निशांत सायरे व प्रसाद वाजपेयी उपस्थित होते. या घरामध्ये आढळून आलेले दोन गावरान कोंबडे, दोन लवबर्ड्स आणि एक पिंच पक्षी याची जबाबदारी बी काइंडचे पंकज उगले यांनी घेतली, तर एका पोमेलियन जातीच्या कुत्र्याची जबाबदारी स्नेहा पट्टेवार यांनी स्वीकारली. घरमालक परत येईपर्यंत हे सर्व प्राणी Be-Kind संस्थेच्या ताब्यात राहतील आणि त्यांच्या पुनर्प्राप्तीनंतर ते पुन्हा मालकाच्या स्वाधीन केले जातील. या संपूर्ण कृतीमुळे Be-Kind संस्था आणि पोलीस प्रशासनाचे प्राणीमित्रांनी विशेष कौतुक केले जात आहे. एका निर्दय घटनेच्या सावलीत अडकलेल्या या निरागस जीवांना जीवदान मिळाले, हे या संयुक्त प्रयत्नांचे फलित आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.